नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा आपण निघाले सह्याद्रीची भटकंती करायला आणि आज आपला किल्ला क्रमांक असणारी बेचाळीस म्हणजे फोर्टी टू आणि आजची मोहीम आहे जुन्नर तालुक्यामध्ये आणि किल्ल्याचं नाव आहे किल्ले हडसर. पाठीमागे बघताय किल्ले हडसर ठुमाकदारपणे उभा आहे आणि आत्ता आपण येऊन पोहोचले त्या गा किल्ल्याचं बेस विलेज म्हणजे पेठेचं गाव. खरं तर त्याचं बेस विलेज हे हडसर गाव आहे आणि हडसर गावामधून थोडंसं एक दोन किलोमीटर तुम्हाला पुढे यावं लागतं, मग तुम्हाला भेटतं पेटीची वाडी, सॉरी पेटीचे गाव नाही, पेटीची वाडी. आणि पेटीच्या वाडीमध्ये आम्ही आमची गाडी ते पाठीमागे पार्क केले आणि इथून या ट्रेकला सुरुवात केली. सकाळच्या वाजले एक्झॅक्ट नऊ, लवकर सुरू करायचा प्रयत्न होता परंतु थोडंसं लेट झालं, पण आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करतो. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या किल्ल्याबद्दल सर्व माहिती मी देणार आहे. इथला इतिहास, इथे यायचं कसं, इथे काय काय सोयी उपलब्ध आहेत, काय काय बघायला भेटेल, या सर्व गोष्टी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आणि जर तुम्हाला आमच्यासोबत ट्रेक करायचं असेल, माझ्यासोबत ट्रेक करायचं असेल, माझ्या मित्रांसोबत ट्रेक करायचं असेल तर नक्की मला तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्ही मला इन्स्टावरती मेसेज करा किंवा यूट्यूबवर सुद्धा कमेंट करू शकता. मित्रांनो, ट्रेकला सुरुवात करून आपल्याला झाले दहा ते पंधरा मिनटं. किल्ले हडसरबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. हा किल्ला एक्झॅक्टली येतो कुठे, तर हा किल्ला येतो तालुका जुन्नर आणि जिल्हा पुणे आणि बेस विलेज जसं मी तुम्हाला सांगितलं हडसर किंवा पेटीची वाडी. तर ह्या किल्ल्याची उंची जवळजवळ बत्तीसशे फूट एवढी आहे आणि गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला ट्रेकरसाठी एक मध्यम समजला जातो. इथे आल्यानंतर एक गोष्ट मी नोटीस केली, तर इथे तुम्हाला बऱ्याच पायवाटा दिसतील वरती जाणाऱ्या. असे कोण मेन मेन पायवाट नाही दिसणार तुम्हाला, कारण काय प्रॉब्लेम आहे की इथे गुरांचा वावर खूप आहे आणि गुरांनी आपल्यासाठी पायवाट बनवले, तर त्यामुळे तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. पण इथे काही लोकल लोक आहेत, त्यांना तुम्ही विचारत विचारत गडापर्यंत पोहोचू शकता.
तर वरती आल्यानंतर एक बडा मोठासा आंबा लागतो आणि त्याच्या खाली एक्झॅक्टली त्याच्या खाली एक छोटंसं शिवाचं मंदिर आहे. एक छोटीशी शिवाची पिंड तुम्हाला बघायला भेटते. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो गडाच्या काता भिंतीपाशी. सपाटीचा मार्ग संपला आहे आणि त्यानंतर एक प्रकारची खडी चढाई आपल्याला बघायला भेटेल. जर तुम्ही इथे बघितलं तर हा तो मेन रस्ता आहे, खिंड आहे. या खिंडीतून आपल्याला त्या महादरवाजापर्यंत इथपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यानंतर हा पूर्ण गड जबरदस्त असा व्ह्यू आहे. तर हडसरबद्दल थोडक्यात सांगतो. हडसर हर्ष हडसर किल्ल्याला सॉरी हडसर किल्ल्याला पर्वतगड असेही म्हणतात. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही कसे याल? जर तुम्ही पुणे मुंबई यावरून येत असाल तर सगळ्यात जवळचं बस स्टँड किंवा बस स्टँड ते जुन्नर, आणि जुन्नरवरून मला वाटतं एक अठरा ते वीस किलोमीटर हडसर एक गाव आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला निमगिरी वगैरे बस पकडायला लागते. त्यानंतर तुम्हाला हडसर गावात उतरायला लागतं आणि तिथून पुढे मग हडसरपासून तुम्हाला थोडंसं पाय यावं लागतं पेठेच्या वाडीला आणि त्यानंतर तुम्ही या किल्ल्याची ट्रेक सुरू करू शकता. त्या किल्ल्याला येण्यासाठी दोन वाटा आहेत, एक हडसर गावातून सुद्धा आहे आणि एक पेठेच्या वाडीतून सुद्धा आहे. तर दोन्ही वा वाटांना येण्यासाठी तुम्हाला हडसरमधनं यावंच लागतं. तर दोन वाटा कोणत्या आहेत? एक वाट आहे जी राज द्वारातून घेऊन जाते आणि दुसरी वाट आहे जी खुंटीची वाट आहे. हडसरची खुंटीची वाट सगळ्यात फेमस आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच यूट्यूबरकडून तुम्ही ही वाट बघितली असेल. आपण पण सुद्धा कधी ना कधी नक्की इथनं प्रयत्न करायचा आहे. परंतु आज आपलं टार्गेट होतं किल्ल्याला भेट देणं, किल्ल्याची मोहीम करणं. तो हा समोर तुम्हाला बघायला भेटतोय, हा राज दरवाजा आहे आणि पलीकडच्या साईडला खुंटीची वाट आहे. थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्हाला काही माहिती फलक बघायला भेटतात. त्यामुळे त्यामध्ये या गडावरती असणाऱ्या सर्व गोष्टींची माहिती दिली आहे. त्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि या यानंतर जे काही ट्रेकर असतील त्यांना वाचण्यासाठी एक चांगली उत्तम सोय केली. समोर बघताय हरसट किल्ला आहे आणि त्यानंतर इथे बघता तुम्हाला पेटीची वाडी बघायला भेटेल. तिथून आपण ट्रेकला सुरुवात केली होती आणि त्यानंतर आपण या जंगल मार्गातून या मैदानापर्यंत आलो. त्यानंतर थोडी खडी चढाई सुरू झाली आणि थेट आपल्याला इथपर्यंत पोहोचायचं आहे. ज्या गोष्टीसाठी किल्ले हडसरवरती येण्याचा अट्टाहास केला होता ती गोष्ट ह्या दगडात कोरलेल्या जबरदस्त अशा पायऱ्या.
सो मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय गडाचा पहिला महाद्वार. तर तुम्ही बघू शकता इथली रचना, इथले दरवाजे आणि एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे म्हणजे जर या गडाचा तुम्ही महाद्वार बघितलं, दरवाजा बघितला तर स्थापत्यकलेचा एक जबरदस्त नमुना तुम्हाला बघायला भेटतो. त्या काळीसुद्धा लोक कोणता विचार करत होते याचा तुम्हाला तुम्हाला बघायला भेटतो. संपूर्ण एका खडकामध्ये कोरलेली हे महाद्वार तुम्हाला बघायला भेटतं. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे या हडसर किल्ल्याचं. इथला दरवाजा आहे तो आत्ता काही प्रतिष्ठानांनी बसवला आहे, परंतु हे बाकीचे जर तुम्ही आजूबाजूची भिंती बघितल्यात तर एका कातळ दगडात कोरल्या आहेत आणि जबरदस्त. महाद्वारातून आतमध्ये आलो आपण आणि त्यानंतर तुम्हाला दगडात कोरलेल्या ह्या देवड्या बघायला भेटतात. एकच देवडे, जबरदस्त अशी देवडी. या देवड्याचा वापर पूर्वीच्या काळी महा आपल्या सैनिकांना, ते पहारेकरी असतील, सैनिक पहारे देणारे असतील, त्यांना राहण्यासाठी किंवा झोपण्यासाठी याची सोय केली जायची. तर आता आपण येऊन पोहोचले गडाच्या दुसऱ्या महाद्वारापाशी आणि गोमुख पद्धतीचं महाद्वार, पहिलं महाद्वार आणि दुसरं महाद्वार तुम्हाला अजिबात फरक जाणवणार नाही. जर तुम्हाला इथं आलात तर तुम्हाला असं वाटेल की आपण पुन्हा एकदा पहिल्याच महाद्वारात आलोय का. तीच रचना, हुबेहूब प्रतिकृती आणि तेच दगडात कोरलेले हे महाद्वार. अप्रतिम स्थापत्यकलेचं अप्रतिम उदाहरण. तर गडावरती प्रवेश केल्यानंतर तुम्हाला दिसतो ही पहिली पाण्याची टाकी, छोटीशी पाण्याची टाकी आहे. पाणी बऱ्यापैकी थोडंसं दूषित वाटतंय, पिण्यायोग्य एवढं पाणी वाटत नाही. त्यानंतर आपण आता गडाच्या नेहमीनुसार डाव्या बाजूने गडाला प्रदक्षिणा जाऊन करणार आहेत. आपण इथून प्रवेश केला आणि आता इथून आपण गडाला फेरी मारायला सुरुवात करणार आहोत. तर गडाला असे काही माची किंवा बालेकिल्ला या टाईपमध्ये असं काही नाही आहे, कारण की हा किल्ला बऱ्यापैकी जो सातवाहन कालामध्ये जुन्नर मार्गामध्ये जो व्यापारी मार्ग चालायचा त्याच्यावरती नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. हडसर किल्ल्याबरोबर आपल्या इथला जीवधन, नाणेघाट तुम्हाला साईडला प्रचलित आहे. त्यानंतर निमगिरीचा किल्ला, चावंड किल्ला या किल्ल्यांचा वापरसुद्धा सातवाहन कालामध्ये जो व्यापार चालायचा त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. आता आपण येऊन पोचले इथे. पाठीमागे तुम्हाला टाके बघायला भेटतील, कमानी टाक. तर हे जे तुम्ही बघताय कमानी टाकं आणि याचं पाणी मला एकदम स्वच्छ वाटतंय, पिण्यायोग्य पाणी. म्हणजे जर तुम्ही गडावरती असाल तर तुम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय इथे आरामात होऊ शकते. त्या पाण्याच्या टाक्यासमोर तुम्हाला समोरच एक इमारतीचा अवशेष बघायला भेटतं आणि हे सरकारी इमारत होती त्या काळची, म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात त्याची पडझड बघायला भेटते. काही प्रमाणात त्याचे जे काही अवशेष आहेत त्याच्यावरून थोडासा आपण अंदाज लावू शकतो. तर आता आपण चाललो आहे स्थापत्यकलेचा अजून एक जबरदस्त नमुना म्हणजे हडसर किल्ल्यावरती असलेलं धान्याचं कोठार.
तुम्हाला मी स्था-, सारखं सारखं स्थापत्यकलेचा नमुना का म्हणतोय, कारण तुम्हाला सांगू का, सातवाहन कालातील जे काही किल्ले तुम्हाला बघायला भेटतात ना या भागामध्ये, जुन्नर भागामध्ये किंवा अजून कोणत्याही भागामध्ये जाऊन बघा, तिथे तुम्हाला जे काही बांधलेले काही अवशेष असतात ना खूप अप्रतिम असतात, म्हणजे बघण्यायोग्य असतात. आजपर्यंत मी जवळजवळ बरेच किल्ले फिरले, परंतु अशा प्रकारचं धान्याचं कोठार मला कुठेही बघायला भेटलं नाही. म्हणजे तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही आत्ताच्या काळातसुद्धा एवढं जबरदस्त पद्धतीचं हे धान्याचं कोठार आहे, अप्रतिम. म्हणजे आतमध्ये येण्यासाठी ते भुयारी मार्ग आणि तिथे आतमध्ये तुम्हाला तीन धान्याचे कोठार बघायला भेटतील. याला काय म्हणावं, म्हणजे आपले महाराष्ट्रातले गड किंवा भारतातले जे गड आहेत ते एक आश्चर्यच आहे, जगातलं आठवं नववं आश्चर्यच. आणि त्यामध्ये ही सुंदरता, ही भव्यता तुम्हाला बघायला भेटते, सुंदरता बघायला भेटते, त्या काळची कल्पकता बघायला भेटते, जबरदस्त. तर आपण हाडकर हडसर किल्ल्याच्या एकदम हायेस्ट पॉईंटला आहे बऱ्यापैकी. आणि जर तुम्ही इथून बघितलं आजूबाजूला तर बऱ्याच प्रदेश तुम्हाला दिसतो. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की इथे व्यापारी मार्गावरती, जुन्नरच्या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा वापर केला जायचा. त्यातमध्ये तुम्हाला इथे माणिक डोह बघायला भेटेल. यानंतर समोर जर तुम्ही बघताय तर तो चावंड किल्ला आहे. याच्या बाजूला पाठीमागे पाठीमागच्या साईडला निमगिरी किल्ला आहे. यानंतर तुम्ही इथे जर बघितलं तर सर्वात फेमस असा जीवधन किल्ला आणि नाणेघाट. नाणेघाट दिसत नाही इथून, पण जीवधन किल्ला दिसतोय. तर आत्ता आपण येऊन पोहोचले मग गडावरील सर्वात महत्त्वाची वस्तू महादेवाचं मंदिर. चला दर्शन घेऊन येऊया. तर हडसर किल्ल्याला पर्वतगड असे म्हणतात. नाणेघाटावरच्या वरच्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. हा किल्ला खरं तर सातवकालीनमधला आहे. त्यानंतर छत्रपती शहाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा त्यांचा तह औरंगजेबावर झाला होता त्यावेळीसुद्धा हा गड त्याच्यामध्ये समाविष्ट होता. त्यानंतर काही काळ तो मराठ्यांच्याकडे होता आणि त्यानंतर अठराशे अठरामध्ये ज्यावेळी इंग्रजांनी या भागातले काही किल्ले जिंकून घेतले त्यावेळी हा किल्लासुद्धा जिंकून घेतला. आणि नेहमी नेहमी जशा बाकीच्या किल्ल्यांची इंग्रजांनी जशी नुकसान केलं त्याप्रमाणे या किल्ल्याचं नुकसान केलं. समोर जे बघता तुम्ही पाण्या टाक्याचा समूह आहे. इथे एक टाका आहे, त्यानंतर इथे छोटे छोटे दोन तीन टाकं आहेत, इथे एक टाका आहे. तर हा संपूर्णपणे पाण्या टाक्याचा एक समूह आहे. हा हा जो भाग आहे तो तुम्हाला गडाच्या पूर्व बाजू बाजूला बघायला भेटतं. पाण्या टाकं बघितलं आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटंसं देवीचं मंदिर बघायला भेटेल. पडलेल्या अवस्थेत थोडंसं मंदिर आहे, आतमध्ये देवीचं मूर्ती आहे, तिथं आपण दर्शन घेऊयात.
प्रत्येक गडावरती आपण बघतो मारुतीरायाचं मंदिर, महादेवाचं मंदिर आणि देवीचं मंदिर, आणि आम्हाला मारुती रायाचं मंदिर बघायला भेटलं. हो, आजूबाजूचे अवशेष बघितले पडलेत, पण मारुती मारुतीरायाची मूर्ती तशीच सज्ज आहे, तशीच आपल्या पावलेला सज्ज आहे. समोर बघताय मारुतीरायाचं मंदिर आहे आणि त्याच्या अगदी समोर आहे ही खुंटीची वाट, ज्याबद्दल मी तुम्हाला बोलत होतो. एक थरारक अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल हडसरवर किल्ल्यावरती येण्यासाठी तर तुम्ही हडसर या गावातून येऊ शकता आणि इथून मग तुम्हाला खुंटीच्या वाटेने वरती यावं लागतं. तर बऱ्यापैकी किल्ल्याची पूर्ण भ्रमंती आपली करून झाली आहे. बऱ्यापैकी अवशेष आपण बघितले तर जसे आपल्याला शक्य होते, म्हणजे बऱ्यापैकीच मला वाटतं एक एटी पर्सेंट तरी आपण अवशेष कवर केले. तर गडाबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो, म्हणजे जर तुम्ही इथे यायचं असेल तर तुम्हाला इथे राहण्याची आरामात सोय होऊ शकते. म्हणजे राहण्यासाठी खाली एक गुहा आहे, त्यानंतर धान्य कोठार आहे, मंदिर आहे, तर त्यामध्ये तुम्ही आरामात राहू शकता. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी तुम्हाला दोन तीन टाके येतं, त्यातलं एक टाकं खूप स्वच्छ आहे, पूर्ण स्वच्छ आहे, की ज्याचा वापर तुम्ही पिण्याच्या पाण्यासाठी करू शकता. त्यानंतर खाण्यासाठी खाण्यासाठी मात्र तुम्हाला बेस विलेजमधूनच काहीतरी घ्यावं लागेल किंवा वरती तुम्हाला सामान आणून करावं लागेल, त्यासाठी जागा आहे. तर खाण्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही काय केलं होतं, सकाळी येताना आम्हाला जी पेटेची वाडी होती तिथे पवार खानावळ, जी मी तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवेन, आम्ही जेवणाचीसुद्धा ऑर्डर तिथेच दिले. तर आम्ही सकाळी येताना तिथे प ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर तुम्हाला वरती येताना तिथे ऑर्डर द्यावी लागते. जर तुम्हाला काही जेवायचं असेल तर तिथे तुम्हाला ऑर्डर द्यावी लागते. तिथे बरेच प्रकारचे मेनू आहेत. इथे महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या अगदी विरुद्ध बाजूला हे वाड्याचा अवशेष आहे आणि ही गडावरचा आपण शेवटचा अवशेष बघतोय. त्यानंतर आपण गड उतरायला घेणार आहोत. तर वाड्याचा अवशेष तर तुम्ही बघितलं, भिंती वगैरे थोड्या बहुत शाबूत आहेत, बाकीची पूर्ण पडझड झाली. आतमध्ये काही बघायला भेटतंय का? मग आतमध्ये आपण जाऊन एकदा बघूयात. पूर्ण पडझड झाली वाड्याची. इथून सुरुवात झाली वाड्याला. ही भिंत आहे, तिथपासून तिकडे पण भिंत आहे आणि पूर्ण तुम्हाला छोटी छोटी झाडी दिसते. या या साईडला भिंत आहे, पूर्ण अशी पडझड झाली आहे. सकाळी नऊ वाजता केलं ट्रेक केलेला सुरू आणि दुपारच्या वाजलेत बारा, बारा वाजता उतरायला घेतलं आहे. सुपर अनुभव होता हडसर किल्ल्याचा. खुंटीची वाट जरी तुम्हाला थरारक वाटत असेल तरी त्याच्यापेक्षा खूप उत्तम उत्तम वास्तू या गडावरती आहेत, तुम्ही बघू शकता. सकाळी नऊ वाजता आपण ट्रेक सुरू केला होता आणि दुपारचे वाजलेत बारा वाजून पंचेचाळीस मिनटं आणि आपण पुन्हा आता पेटेवाडीत आलो आहे. इथे आपण जेवणाची ऑर्डर दिली, तुम्हाला सांगितलं पवार खानावळ, त्यांचा नंबर मी देऊन ठेवतो, जर तुम्ही कधी आला तर तुम्हाला अगोदर प्रायोरिटीवरती ऑर्डर द्यावी लागते. तर हा संपूर्ण व्हिडिओमध्ये मी या गडाचा इतिहास तुम्हाला सांगितला, काय काय वस्तू इथे वास्तू तुम्हाला बघायला भेटतील, इथे यायचं कसं, इथे काय काय सोयी उपलब्ध आहेत, या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या. I hope so की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. आवडल्यास जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा. नक्की एक अभूतपूर्व वस्तू तुम्हाला बघायची असेल तर नक्की या गडाला भेट द्या. आणि आमच्यासोबत जर तुम्हाला ट्रेक करायचे असेल तर नक्की मित्रांनो मला कमेंट करून सांगा किंवा मला इंस्टावरती सुद्धा तुम्ही फॉलो करून तुम्ही कमेंट करून किंवा मेसेज करून सांगू शकता जर तुम्हाला ट्रेकला यायचं असेल तर. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका न नवीन ट्रेकसह सह्याद्रीमध्ये अशीच भटकंती करत राहू. तोपर्यंत good bye.
Good bye.